मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा विक्रम गिनीज बुकात नोंद. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत महाराष्ट्राने विश्वविक्रम केला आहे. महावितरणने एकाच महिन्यात 45,911 कृषी पंप स्थापित करण्याचा उच्चांक गाठलाय.
एक अतिशय उत्तम असं स्मृतिचिन्ह आपण स्वागत केलेलं आहे. अपारंपरिक ऊर्जा मंत्री माननीय नामदार अतुलजी सावे साहेबांचं स्वागत श्री लोकेश चंद्रजी, व्यवस्थापकीय संचालक, महावितरण तथा अध्यक्ष यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
या विक्रमाची गिनीज बुकामध्ये यशस्वी नोंद करण्यात आली. गिनीज बुक तर्फे विश्वविक्रम प्रमाणपत्र प्रदान सोहळा आज 5 डिसेंबर रोजी छत्रपती संभाजीनगरच्या शेंद्रा MIDC मध्ये ऑरिक सिटी मैदानावर पार पडला.
छत्रपती संभाजीनगर याचं अत्यंत सक्षम असं नेतृत्व ऊर्जा अपारंपरिक ऊर्जा मंत्री श्री अतुलजी सावे साहेब.
या सोहळ्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती होती.
ऊर्जा आणि सर्वच बाबतीमध्ये त्यांनी जी आघाडी घेतलेली आहे ती वाखाणण्यासारखी आहे आणि छत्रपती संभाजीनगरच्या आपल्या सगळ्यांचा त्यांच्यावरचा विश्वास हा मोठ्या भावाप्रमाणे आहे.
या विश्वविक्रमाची घोषणा करण्यासाठी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सचे कार्ल सॅबेले हेही यावेळी उपस्थित होते. या सोहळ्यास राज्याचे इतर मागास व बहुजन कल्याण व पारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे, राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, विधान परिषद सदस्य आमदार संजय केनेकर, आमदार अनुराधा चव्हाण, आमदार नारायण कुचे, आमदार प्रशांत बंब, आमदार सुरेश धस, ऊर्जा विभागाच्या अप्पर मुख्य सचिव आभा शुक्ला, महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र, सहव्यवस्थापकीय संचालक आदित्य जीवने,
आपलं हार्दिक स्वागत आहे सर. ऊर्जा राज्यमंत्री श्रीमती मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांचं स्वागत श्री सचिन तालेवार, संचालक संचालन महावितरण यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर मी विनंती करणार आहे.
वर्ल्ड रेकॉर्ड जो आहे त्याचे निरीक्षक आणि पंच म्हणून आपल्यामध्ये उपस्थित आहे.
सहसचिव नारायण कराड, कार्यकारी संचालक धनंजय औंढेकर, मुख्य अभियंता पवन कुमार कचोट तसेच अभिनेते संदीप पाठक, योगेश शिरसाट यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
It's a privilege.
शेतकऱ्यांसाठी फीडर सौर ऊर्जेवर आणून स्वतंत्र 16,000 मेगावॅट वीज निर्मिती करू.
आणि हे
त्यामुळे अन्य वापरातील विजेच्या दरात आपण दरवर्षी 3% कपात करून ग्राहकांना स्वस्त वीज देऊ, असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज येथे बोलताना केले.
आपण तयार केलं, सोबतच 1 लाख सौर पंपाची योजना घोषित केली आणि ही योजना आपण कार्यान्वित केली. सुदैवाने मध्यंतरी सरकार नव्हतं, योजना. And an
पंच कार्ल सॅबेले यांनी यावेळी केली विक्रमाची घोषणा.
wonderful, historic country.
सुरुवातीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते राज्यातील सौर कृषी पंपाचे डिजिटल लोकार्पण करून त्यांनी लाभार्थी शेतकऱ्यांशी
ते मेंबर्स आलेले आहेत, लाईनमन आलेले आहेत, सप्लायर्स आलेले आहेत.
राहणार खंडवी,
दूरदृश्य प्रणालीने संवाद साधला.
जिल्हा
त्यानंतर गिनीज बुक ऑफ विक्रम नोंदचे निरीक्षक पंच कार्ल सॅबेले यांनी विक्रमाची घोषणा केली.
हे माझं सौभाग्य आहे की मी या अतिशय सुंदर अशा भारत देशामध्ये आलेलो आहे.
त्यानंतर त्यांनी प्रमाणपत्र व मेडल मान्यवरांना प्रदान केले.
इथल्या आदरातिथ्यामुळे अतिशय
सौर कृषी पंप योजनेसाठी अर्थसहाय्य करणाऱ्या AIIM बँकेसोबतच्या करारावर यावेळी स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. बँकेचे प्रत्युष मिश्रा व महावितरणच्या अधिकाऱ्यांनी या करारावर स्वाक्षऱ्या केल्या.
And an honor to be in this wonderful, beautiful, historic
Carl सॅबेले म्हणाले की विक्रमासाठी 35,000 पंप स्थापित करणे आवश्यक होते, मात्र प्रत्यक्षात 45,911 पंप स्थापित करण्यात आले.
हे माझं सौभाग्य आहे की मी या अतिशय सुंदर अशा भारत देशामध्ये आलेलो आहे आणि इथल्या आदरातिथ्यामुळे भारून गेलेलो आहे.
हा एक विश्वविक्रम आहे. या प्रत्येक पंपाच्या उभारणी ते कार्यान्वयन या सर्व टप्प्यावर पडताळणी करूनच या विक्रमास मान्यता देण्यात आली आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. Vaijapur Times या आपल्या डिजिटल न्यूज चॅनलवरील बातम्या तुम्हाला आवडत असतील तर बातम्यांना जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.